नमस्कार. ए बाबा, आणखी इकडं अशी का करते? नमस्कार.
राम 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 राम.
कुठं घालवा, कुठं घालवा, त्यांचं ऐकाय पाहिजे का? हा, नमस्कार मंडळी, जय हरी.
नमस्कार. जय हरी.
कशी काय बायका पोरं?
अगदी.
बरोबर आहे.
हो.
वेळ कमी, सोंगालाही नको.
हो.
आपण कोण कुणाचे
एवढं सांगून टाका की तुम्हीच.
आता बया माझ्यावर येते.
असू दे.
असो, हरकत नाही.
हा.
33 कोटी देव ज्याच्या बंदिस्त आहेत असे ते राजा रावण लंकेचे.
हा. अरे बापरे.
हा, आणि त्यांचे आपण द्वारपाल आहे आणि ते आता थोड्या वेळ दरबारात येणार आहेत.
द्वारपाल आहेत. हा.
तर जोडीवाल्या, जर का तुला देवाचं धर्माचं हित असल, देवाचं धर्माचंच म्हणायचं, इतराचं म्हणायचं
हा. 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 हे दोन सोडून माझ्याकडे काहीच नाही, त्याच्यापेक्षा तूच म्हण.
नाही का बाई माझी, तू म्हण.
हा, जरा म्हण की देवाचं.
नाही का म्हण,
मला लय दिवसानं आवाज ऐकूसा वाटलाय.
अगं जाऊ दे, तू म्हण, जाते ना म्हण,
अगं म्हण. जाते आलं म्हण. म्हणू का जाते आलं?
म्हण.
लिंबोणीच्या गजारा खाली,
पण तू माझा गदा रुपाडी.
लिंबोणीच्या गजारा खाली भाऊ माझा गदारू गाडी, कोण्या मेल्यानं केली चाडी, आली पोलिसाची गाडी, मेल्यानं केली चाडी, आली पोलिसाची गाडी. वा, आता माझं म्हणणं तू एक म्हण ना देवाचं, देवीचं म्हण, देवीचं येत की.
हा, आता मला येत नाही. नाही नाही, तूच म्हण.
अरे नाही नाही ना म्हण.
अगं नाही, मला येत नाही, मला देवाचं येत नाही, वेगळं येतं.
अरे म्हण, मग कुणाचं येत? मन तुमचं वेगळं येतं ते. हा, सूर काढून देऊ का?
नका.
नको.
काय म्हणाले महाराज? रम रमा आणि रमी, बरोबर आहे ना?
रमी
रम रमा और रमी.
रमी.
अरे गुल खिला वो गुल नहीं था, अरे गुल खिला वो गुल नहीं था, तू तो मेरे प्यार के काबिल नहीं था.
अरे वा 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 वा. हा हा
ए दिल तू उसी को समझ बैठा अपना, अरे कहीं तू पागल तो नहीं.
हा. मला टाइम नाही, मला म्हणायचं पण टाइम नाही, राहू दे.
अरे हा? कली, हा, जे त्यानं आपल्याला सांगितलं त्याचं थोडस आपण त्याला सांगूया.
हा हा. बर.
सगळी कडवी नाही, पण सुरुवात सांगूया.
हा, सांगूया. हा
आणि कलियुगामध्ये धर्म बुडाला.
अरे वा, कलियुगामध्ये हा
हे कलियुग आहे, ह्याच्यात धर्माचा निभाव लागलेला आणि कलियुगामध्ये धर्म बुडाला, धर्म झालाय चोहीकड.
नाही. हा
आणि कसं लंगड मारतय तांगड र बाप, लंगड मारतय वेळ कमी आहे.
हा
भावा भावाचा तंटा लागलाय, अरे भावा भावाचा तंटा लागलाय, तंटा गेलाय कोणता पुढं, आणि हजार हजाराला दोघं बुडाले आणि वकिलांची भरली घर.
हा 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 अर्धे बार ते नेहमीच आहे.
बरोबर आहे ना?
हो,
सासू सुनेचं भांडण लागलं, भांडण आलंय पंचा पुढं.
येणार की पंचा पुढे येणार.
बरोबर आहे ना? हे कलियुग आहे.
होय, कलियुग आहे.
This is my शरपटला, घटनात जाऊन खरकाटला.
This is माय नाचाड कांड गंजीतलं वडून म्हशीला घाल,
बरोबर आहे. गंजीतलं वडून हा हा सासू सुनेचं भांडण लागलंय, भांडण आलंय पंचा पुढं.
म्हशीला घाल. हा येणार की.
आणि सवती सवती बघा दोघी भांडती आणि एकीमेकीच्या झिपऱ्यावर.
अरे बापरे.
अरे खऱ्या देवाला कोणी पूजेना, खोट्या देवावर सिंदूर चढ.
हा हा
आणि मुलगा बापाच जरा ऐकेना आणि मुलगा बापाला मारितो.
बरोबर आहे. अरे बापरे.
हा, आणि महत्वाचा मुद्दा, बहीण भाचीला कोणी ओळखेना, बहीण भाचीला कोणी ओळखेना, घेईना चोळी आणि लुगडं लुगडं लुगडं.
हा हा कशाची महागाईच्या मुळे ओ साडी
अभी क्या बोलते, साड़ी. गेला उसको नहीं है नारी, वो साड़ी.
साडी बोलो.
हा, बहीण भाचीला कोणी ओळखेना, घेईना साडी आणि लुगडं.
हा
आणि सखी मेवणी आली पाहुणी.
वो तो बात आने के रहता है.
अरे वा वा वा, काय खुश झालं, तुझ्या गालावर आली आली बघ का.
अरे वो पहिला डोक्याने घुश्या.
सखी मेहुणी आली पाहुणी, तिच्यासाठी मिठाईच पुढं कर्ज काढतंय पण आणतंय.
हा मग
ही गेली की ती तयार.
हा हा
बरोबर आहे ना? हा, जुन्या पद्धतीचं लग्न पुढं आलं,
हा
जुन्या
लग्न पुढे आलं.
पद्धतीचं लग्न पुढं आलं, प्रेमविवाह कोर्टा पुढं.
होय.
आणि तुम्ही आम्ही बघा धर्म सोडला आणि दारूसाठी कसं मारताय
हा हा एक
आपण महाराज रावणांचे द्वारपाळ, त्यांचा चिरंजीव इंद्रजीत, त्यांचं आगमन दरबारात होणार आहे.
होय. हा हा होणार आहे.
बरोबर आहे ना?
होय.
हा, तर आपण पहारा बरोबर ठेवू का?
दरबार.
महाराज, महाराज दरबारात आल्याबरोबर एकदम हसत आला.
होय.
या गोष्टी द्या.
अरे काय असू नये.
ह्या गोष्टीवर द्या. अहो, हे नाही मागितलं.
दरबार.
हा.
महाराज, महाराज जाऊ द्या, मरू द्या.
काय महाराज जाऊ द्या, मरू द्या.
अहो महाराज मरू द्या.
महाराज मरू द्या.
महाराज मरू द्या. दरबार.
कायच तरी बोलतो, बोलू नको असं.
अरे दरबारामध्ये पिताश्री याचा टाइम झालेला आहे, तरी फार हुशार ठेवा.
अरे बरोबर आहे. महाराज पारा हुशार आहे.
होय.
ज्याची खावावी पोळी, ज्याची खावावी पोळी त्याची वाजवावी टाळी, ज्याचं खावावं मीठ त्याचं काम करावं नीट.
हा हा हा. हो टाळी. हो हो. हा होय, बरोबर आहे.
बरोबर आहे ना? काय चुकीचं बोललोय का?
नाही,
काय नाही,
तुमचं काय फिरताय का?
नाही.
काय भेट.
नाही नाही, ह्याला म्हणलो, तुम्हाला नाही. तुम्हाला बोलायची आमची मिशाल आहे का? हा महाराज जाऊ द्या, मरू द्या.
हा महाराज जाऊ द्या,
महाराज मरू द्या. महाराज
अरे महाराजांनी मारून तुम्हाला काय मिळणार आहे?
जाऊ द्या.
काय जाऊ द्या हो.
मूळ येताला विषय घाला, मूळ येताला हात घाला. अहो विषयाला, मूळ विषयाला.
हा हा आमच्या पिताश्री दरबारात याचा टाइम झालेला आहे,
हा
बर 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 बर.
तरी त्यांची बारा बरोबर ठेवा.
होय महाराज, पहारा बरोबर ठेव. आपण आसनाव घ्या.
आज नाव घ्या.
या लंकेच्या दरबारामध्ये
हो
जिकडे तिकडे आनंदी आनंद आहे.
होय, जिकडे पहावे तिकडे आनंदी आनंद.
प्रत्येक
सगळ्यांचे डोळे झाकलेले.
काय म्हणाले?
तेच म्हणाले.
33 कोटी देवांना, त्या 33 कोटी देवांच्यावर विजय प्राप्त केला.
हा
पण
हा
त्यामध्ये खरा वाटा असेल ते माझ्या इंद्रजिताचा.
बरोबर आहे महाराज.
आज मृत्यूलोकीचे राजे देखील आपण विजय प्राप्त करून घेतलेले आहेत.
बर. हा.
तरी आता राहिले तर कोण? पाताळातला बळीराजा.
बर.
होय,
त्या बळीराजावर स्वारी करायची म्हणजे आपण त्रैलोक्याचा राजा.
हा.
पाताळाचे आराध्य बळीराजा.
द्वारपाल, मी माझ्या त्रैलोक्याच्या कामगिरी जात आहोत.
होय. हा
तोपर्यंत माझ्या आता सुपुत्र इंद्रजिताच्याकडे तुम्ही कारभार पाहायचे म्हणजे झालं.
हा. होय,
हा
ठीक आहे का?
ठीक आहे.
ठीक आहे.
बळी या नावानं ओळखलं जात आहे आम्हाला. ज्या ज्या वेळी ज्या ज्या वेळी या आमच्या दैत्य कुळावरती घाला घालण्याचा प्रयत्न होतो, त्या त्यावेळी हा बळी दैत्य कुळाचा तारणहार असतो आणि हा सर्व पाताळ दैत्य कुळाचा चक्रवर्ती राजा मी बळी आहे. द्वारपाल, आपण सदोदित आमच्या समोर असला पाहिजे. ज्या ज्या आमच्या द्वारातून आम्ही बाहेर जाऊ, ज्या ज्या वेशीतून आम्ही जाऊ, ज्या ज्या दरवाजातून आम्ही जाऊ, त्या त्या दरवाजात आपण समोर असला पाहिजे.
अवश्य महाराज.
आता आम्ही आतमध्ये विश्रांती घेत आहे. जर कोण आला तर द्वारपालाचं काम, द्वाररक्षकाचं काम का?
अरे पाताळ लोकामध्ये आलोय, ओळखतोस की नाही?
अरे कोण बाबा तू आणि बळीच्या दरबारामध्ये काय काम आहे?
बळीच्या दरबारात काय काम आहे म्हणजे? अरे लंकाधिपती रावण आहे मी.
अरे रावण आहे, मग तुला पृथ्वीवरती काय कमी पडलं का ते बळीच्या दरबारात आलायस?
कमी पडले म्हणून अरे, त्रैलोक्यावर राज्य करायचं आहे मला.
अरे फुकट मध्ये मरणाला निमंत्रण देऊ नकोस.
तुझी पहिली ती ओळख सांग, तू कोण आहेस ते?
अरे बाबा, बळीच्या नादाला लागू नको.
अरे पण तू आहेस कोण?
अरे मी, मला नाही ओळखलं?
कोण आहेस तू?
अरे मी बळीचा द्वारपाल निरंजन वासुदेव.
अरे पण का विष्णू आहेस तू?
अरे साक्षात विष्णूचा अवतार आहे मी. आणि विष्णूला मला बळीच्या दरबारामध्ये द्वारपाळाची नोकरी करायची वेळ आलेली आहे. याच्यावरून समज बळीची ताकद किती आहे ती.
अरे ताकद किती असू दे, तुझी ताकद तुला बंदी बनवली आहे, तुझी ताकद संपलेली झाली.
अरे गर्वाने मातलेल्या रावणा, अजूनही सावध हो, अजूनही सावध हो आणि बळीच्या नादाला लागू नकोस.
नादाला कुणाला लागायचं आणि नाही हे तू सांगू नका शुल्लक.
अरे मी साक्षात विष्णू आहे आणि मी तुला सांगतोय, समजवतोय, समजून घे.
आतमध्ये पाठवणार आहेस की नाही सांग फक्त मला.
अरे तुझे जर दिवस भरले असतील.
अरे दिवस कोणाचे भरले जाते पर्यंत पाहिलं जाईल.
अरे साक्षात माहित पडेल तू बळीच्या समोर उभा राहिल्यानंतर. तुझे दिवस भरले असतील ना तर कर्माची फळं भोग आणि जा, जा बळीराज.
कर्माची फळं काय म्हणतोय बघू.
अरे जा बळीराजाला भेट जा.
मला ओळखतोस तू?
कोण आहे आपण?
लंकाधिपती रावण.
लंकाधिपती रावण. आणि या पाताळ नगरीमध्ये काय का काम काढलं आहे आपण?
काम काढलं म्हणजे अखंड त्रैलोक्यावर मला अधिराज्य करायचं आहे. स्वर्गलोक जिंकलेलं आहे, त्याच्याबरोबर देव माझ्या बंदी बनवले.
म्हणजे स्वर्ग मोठं जिंकलं आणि पाताळ जिंकल्याची अभिलाषा करतो तर.
बरोबर आहे.
पण ही अभिलाषा तुला महागात पडेल.
महागात पडेल काय नंतर बघू, पण दगडाला हाती बरोबर असं वर्तन करणं हे तुला शोभत नाही.
अरे वा, म्हणजे तुला तुझ्या ताकदीचा अहंकार झालेला आहे.
अहंकार नाही, ह्यामध्ये शिवशंकरांची कृपा आहे. त्या कृपेने सर्व मी बोलतोय.
अरे मस्त वाटला रेडा म्हणून काय घेई मेरू पर्वताची टक्करा. या पंचाननाची सर येणार नाही तुला रान डुकरा.
मला तुझ्याशी युद्ध करायचं आहे. तुझं काय मला सांग मला.
तुला युद्ध करायचं असेल, मला युद्ध करण्याआधी माझं एक काम कर. जर तू ते काम केलंस
हा.
तर मी तुझ्याशी युद्ध करायला तयार आहे. रावणा.
बोल बोल राजा.
आमचे पूर्वज, आमचे आजोबा हिरण्यकशिपू, या हिरण्यकशिपूंच आमच्या इथं दरबारामध्ये एक कुंडल आहे, ते कुंडल जर आणून माझ्याजवळ दिलास तर मी तुझ्याशी युद्ध करण्यासाठी तयार आहे.
हा. काय बोलतोयस तू बाई राजा?
होय,
आता शिवशंकराचा कैलास पर्वत त्या रावणाने गदा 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 हलवलेला आहे. त्या कुंडलाची काय तू भाषा करतोस?
जर काही कैलास जरी गदागदा हलवला असला तर एवढं माझं शिल्लकसे काम कर, मी तुझ्याशी युद्ध करण्यासाठी तयार आहे.
तुझी ही देखील इच्छा पूर्ण केली जाईल. हे तुझं कुंडल म्हणतोस ना, कुंडल तुला उचलून दाखवतो म्हणजे झालं.
ठीक, होय, ठीक आहे.
अरे काय वेळेला प्रकाराने पंडित कुंडल लोखंडाचा असतो, पण कुंडल माझ्या हलवत नाही. हे असं काय होतंय बरं? शक्ती कुंडल काय होते?
अरे 14 चौकड्याचे राज्य करणारा तू या शिल्लक कुंडाला तो बेशुद्ध पडला. द्वारपाल, जरा थोडं जल घेऊन या, आपण यांना शुद्धीवरती आणू.
नमस्कार बाई राजा, मी म्हटलं होतं लोकांना गोलक जिंकणार नाही. हे शिल्लक कुंडल माझ्याने काय हलणार नाही, सहज मी
ते हे कुंडल सोडून द्या, या कुंडलाचा आपण विषय सोडू.
म्हणजे
आमच्या आजोबांचं दुसरं एक कुंडल आहे, जर ते कुंडल तुम्ही आणून दिलं तर हे पाताळाचं राज्य ना युद्ध करता न युद्ध करताच तुमच्या स्वाधीन करू.
हो
तुम्ही ते कुंडल आणलं तर फार बरं होईल.
माझ्यानं एक कुंडल हलत नाही.
दुसरं कुंडल आणलं तर आम्ही विना युद्धाचं आम्ही.
आपली बारी चालू करायची.
हे पहा, दोन्ही मंडळांना नम्रतेची विनंती आहे. आता इथून पुढे बारी 1.25 तासाची राहील.